पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने नागपूर शहर भाजपकडून 111 ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. टेकडी रोड येथील श्री राधे कृष्ण मंदिरात भाजपचे शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्या उपस्थितीत होम हवन, पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पोस्टर हातात घेऊन होम हवन करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाहा। ओम विनायै स्वाहा। ओम सूर्याय स्वाहा। ओम चंद्रमसे स्वाहा। ओम भौमाय स्वाहा। ओम बुधाय स्वाहा। ओम शुक्राय स्वाहा। ओम शनिश्चराय स्वाहा। ओम केतवे स्वाहा। स्वाहा। लोकपाल देवताभ्यो स्वाहा। ओम इंद्राय स्वाहा। ओम अग्नये स्वाहा। ओम यमाय स्वाहा। ओम हृदये स्वाहा। ओम वरुणाय स्वाहा।
ईश्वराचरणी आपण केले.
माननीय पंतप्रधानांचा हा 75वा वाढदिवस आहे आणि त्यांची जीवन प्रणाली जनसेवेची राहिलेली आहे, म्हणून विविध प्रकारचे जनाभिमुख जनसेवेचे कार्यक्रम नागपूर शहरात या पंधरवड्यात आयोजित करण्यात येत आहे. आज 111 ठिकाणी स्वच्छता अभियान झाला, काही ठिकाणी नेत्रदान शिबिर झाले, काही ठिकाणी दिव्यांगांना सक्षमीकरण करण्याचा कार्यक्रम झाला. कल्याणेश्वर मंदिरमध्ये महिम्न स्तोत्राने अभिषेक झाला. आज इथे माननीय पंतप्रधानजी हे भारताचा गौरव संपूर्ण विश्वमध्ये संपादित करण्यासाठी जे आपल्या हातात ध्वजा घेऊन निघालेले आहे, त्यांना त्याच्यात यश प्राप्त होवं, भारत विश्वमध्ये एक शक्तिशाली राष्ट्र म्हणून उभा राहावं, भारताकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, या दृष्टीने जे माननीय पंतप्रधानजी प्रयत्न करत आहे त्यांना यश लाभो, त्यांना दीर्घायु लाभो आणि जे आतंकचा कर्दन माननीय नरेंद्रभाई मोदी करत आहे त्याच्यात त्यांना आणखीन सुयश लाभो या सर्व मनोकामना घेऊन आम्ही आज यज्ञ केलेला आहे. हा यज्ञ सफल होईल आणि माननीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वात भारत भूतो न भविष्यती अशा विश्वमध्ये यश संपादन करेल अशी अपेक्षा बाळगतो आणि देवाच्या चरणी आम्ही हीच प्रार्थना केली आहे की आमचे पंतप्रधान दीर्घायू हो आणि त्यांच्या हाताने भारत पण संपूर्ण विश्वभरात एक अलौकिक स्थान प्राप्त करेल.